नमस्कार मैत्रिणींनो, लक्ष्मी भजनी मंडळ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे विठुरायाचं सुंदरसं अप्रतिम असं भजन घेऊन आलेली आहे, तर ते तुम्ही नक्कीच ऐका. विठ्ठला तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. विठ्ठला तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. शरण मी आले तुझी या दरबारी, शरण मी आले तुझी या दरबारी, कुठवर सांग फिरू. विठ्ठला तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. विठ्ठला तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. तुझ्या छायेच्या प्राप्तीसाठी, तुझ्या छायेच्या प्राप्तीसाठी फिरते हे पाखरू. विठ्ठला तू माय मी लेकरू, विठ्ठला तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. नाही कुणाचा आधार मजला, नाही कुणाचा आधार मजला, सांग मी काय करू. विठ्ठला तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. विठ्ठला तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. तुझ विन मजला नाही कोणी, तुझ विन मजला नाही कोणी, तूच आमुचा गुरु. विठ्ठला तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. विठ्ठला तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.